Vasai Vikas Live मध्ये आपले हार्दिक स्वागत. महानगरपालिका मुख्यालय व प्रभाग समिती कार्यालयांमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी vasai virar शहर महानगरपालिका मुख्यालय तसेच सर्व प्रभाग समिती कार्यालय येथे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. महानगरपालिका मुख्यालयात माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री अनिल कुमार पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थितांमार्फत राष्ट्रगीत, ध्वजगीत व राष्ट्रगीताचे व राज्यगीताचे गायन करण्यात आले, तसेच प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी महानगरपालिका मुख्यालयाच्या प्रवेशद्वाराच्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व नरवीर चिमाजी अप्पा यांच्या तैलचित्रांचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर vasai virar शहर महानगरपालिका पत्रकार कक्षाचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच केंद्र शासनाच्या राष्ट्रीय स्वच्छ हवा गुणवत्ता कार्यक्रम एन सी ए पी अंतर्गत महानगरपालिकेला सत्तावन्न ई बसेस प्राप्त होत असून त्यापैकी दहा ई बसेसचे लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शासन निर्देशानुसार आयुष्यमान आरोग्य मंदिर व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना कार्यान्वित करण्याच्या दिलेल्या उद्दिष्टानुसार आठ आयुष्यमान आरोग्य मंदिर व तीन हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखानाचे लोकार्पणही आज महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभाग व प्रभाग समिती कार्यालयांतर्गत तेथील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्या त्या ठिकाणी करण्यात आले. महानगरपालिका मुख्यालयात झालेल्या ध्वजारोहण कार्यक्रमास माननीय आमदार श्री हितेंद्र ठाकूर, माननीय आमदार श्री क्षितिज ठाकूर, माननीय प्रथम महापौर श्री राजीव पाटील, माननीय माजी सभापती, माननीय माजी नगरसेवक व नगरसेविका, विविध राजकीय पक्षांचे अधिकारी, पोलीस विभागातील कर्मचारी, शिक्षक व विद्यार्थी, पत्रकार, महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी, नागरिक व इतर मान्यवर उपस्थित होते.
चा सन्मान करेल. यांच्या भावनेचा सन्मान करेन. भारताचा विकास भारताचा विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेल. आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन.
पालिका कार्यक्षेत्रातील सर्व नागरिक, सन्माननीय पदाधिकारी, सन्माननीय आमदार महोदय आदरणीय हितेंद्र आप्पा ठाकूर, तसेच आदरणीय दादा, सर्व माजी सन्माननीय नगरसेवक, सर्व नागरिक, विद्यार्थी, पत्रकार बंधूंनो आणि भगिनी, या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करतो आहे.
या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने राज्य शासनाने दोन महत्त्वाकांक्षी उपक्रम सुरू केलेले आहेत, जे महापालिका कार्यक्षेत्रामध्ये आपण राबवित आहोत. त्यापैकी एक म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महापालिका कार्यक्षेत्रामध्ये आपण आतापर्यंत एक लाख चौदा हजारापेक्षा जास्त माता भगिनींनी सहभाग नोंदवलेला आहे. सदरचा सहभाग ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून नोंदवला गेलेला आहे. यामध्ये सर्व माता भगिनींना विनंती वजा आव्हान आहे की आपले जे आधार कार्ड असेल ते आधार कार्ड आपण बँकेशी संलग्न म्हणजे सीडिंग करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला प्रत्येक महिन्याला जे पंधराशे रुपयाचं वेतन प्राप्त होणार आहे ते ऑनलाईन पद्धतीने आपल्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तसं बघितलं असता फक्त आपल्या ह्या महापालिका कार्यक्षेत्रामध्ये साधारणतः अठ्ठावीस हजार माता भगिनींचंच आधार कार्ड हे बँकेशी संलग्न झालेलं आहे. त्यामुळे इतर उर्वरित माता भगिनींनाही विनंती आहे की त्यांनी उद्याच आपलं आधार कार्ड हे आपल्या बँक अकाउंटशी संलग्न म्हणजे सीडिंग करून घ्यावं. तशा सर्व सूचना महापालिकेच्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावरून सर्व बँक्सला दिल्या गेलेल्या आहेत. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असली तर आमच्या कार्यालयाशी महापालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांशी आपण कृपया संपर्क साधावा, जेणेकरून आधार लिंकिंगला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तसेच दुसरी एक आपली योजना होती ज्यामुळे स्वयंरोजगारची निर्मिती होणार आहे. यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे. या अंतर्गत बारावी पदविका आणि पदवी प्राप्त युवकांना महापालिका तसेच शासकीय कार्यालय व इतर निमशासकीय कार्यालयाच्या माध्यमातून सहा महिन्यांचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्या प्रशिक्षणा कालावधीमध्ये त्यांना भत्ता तथा विद्यावेतन देखील सहा हजार रुपये, आठ हजार रुपये आणि दहा हजार रुपये बारावी पदविका आणि पदवीधर अशा युवकांना दिलं जाणार आहे. त्याचा देखील आपण लाभ घ्यावा. त्यासाठी देखील महापालिकेच्या माध्यमातून आम्ही सर्व सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. आतापर्यंत साधारणतः युवकांनी दिला आहे. अजून पण माझं सर्व युवकांना आव्हान आहे की यामध्ये आपण जास्तीत जास्त भाग नोंदवावा, जेणेकरून आपल्याला महापालिकेच्या ज्या वेगवेगळ्या विभाग आहेत त्यांच्या माध्यमातून प्रशिक्षण दिलं जाईल आणि त्याचा उपयोग आपल्याला स्वयंरोजगाराकरता होईल, अशी या ठिकाणी माझी सर्व युवक आपल्याला केंद्र शासनाच्या राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमाअंतर्गत सत्तावन्न इलेक्ट्रिकल व्हेकल्स प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी आज आपण दहा व्हेकलचं मान्यवरांच्या, आमदार महोदयांच्या, आपणच्या आणि दादांच्या आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण लोकार्पण करणार आहोत. तसंच पत्रकारांनी सर्व आमदार महोदयांना, आपणना सर्वांना विनंती केली होती की पत्रकार कक्ष असावा, त्याप्रमाणे आपणच्या सूचनेप्रमाणे आपण इकडे पत्रकार कक्षही सुरू केलेला आहे. त्याचं देखील एक उद्घाटन आपण या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत.
तसंच तीन आपले महापुरुषांचे तैलचित्र म्हणजे आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे, त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांचं आणि आपल्या चिमाजी आप्पांचं तैलचित्र या ठिकाणी प्रवेशद्वारावर आहे, त्याचं देखील विमोचन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी vasai virar महापालिका कार्यक्षेत्रामध्ये आठ आपण आयुष्यमान आरोग्य मंदिराचं देखील आज लोकार्पण तथा नागरिकांच्या आरोग्य सेवेसाठी आपण सुरुवात करणार आहोत. आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याचे देखील तीन ठिकाणी आपण याचं नागरिकांच्या सेवेसाठी आपण आजपासून कार्यान्वित करणार आहोत. हे या सर्व गोष्टींचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो.